ब्लाऊज शिवून उरलेल्या पिसापासून आज आपण सुंदर असे कमळासन तयार करूया. त्यासाठी दहा बाय दहा इंच चौकोनी आकारामध्ये ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. कागदावरती कमळाच्या पाकळीचा आकार दिला आहे. पाच पाकळ्या मी इथं तयार करून घेतलेल्या आहेत. फोमच्या मदतीने या पाकळ्यामध्ये मी फोम टाकणार आहे अशा पद्धतीने. आता पाकळ्यांना जो काही पाकळ्या बनवायच्या आहेत त्यासाठी मी इथं लाल कलरचा कपडा इथं वापरलेला आहे. त्यानंतर लाल कलरचा हा कपडा कमळाच्या पाकळ्याच्या आकारामध्ये मी इथं तयार करून घेतला, त्यामध्ये फोम टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथं चौकोनी आकारात जो काही ब्लाऊज पीस कट करून घेतला होता त्याला चारही बाजूने गोल्डन कलरची इथं लेस लावून घ्यायची आहे, श-, शिवून घेतलेला आहे. त्यानंतर मधोमध गोल आकारामध्ये लाल कलरचा कपडा मी इथं पुन्हा एकदा शिवून घेणार आहे. त्यानंतर इथं कमळाच्या जे काही पाकळ्या आहेत ते इथं अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहे, शिवून घ्यायचे आहे, शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा गोल्डन कलरची लेस मी इथं लावून घेतलेला आहे. गणपती बाप्पांसाठी किंवा लक्ष्मीसाठी अशा पद्धतीने तुम्ही सुंदर असे कमळासन घरच्या घरी नक्कीच तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्कीच सांगा.